सोलापूर. आज सोलापूर शहरात ईद ए मिलादुन्नबी निमित्त धार्मिक सलोख्याचे आणि ऐक्याचे अनोखे दर्शन घडले. मराठा सेवा संघाच्या वतीने विजापूर वेस परिसरात मुस्लिम बांधवांच्या मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करून लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हम सब एक है या घोषणेने मराठा बांधवांनी समाजात एकतेचा आणि सलोख्याचा संदेश दिला. यावेळी मराठा बांधवांनी प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देत पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या लहानग्यांचे पुष्पवृष्टीने स्वागत केले. त्यांचे हे कृत्य केवळ एका कार्यक्रमापुरते मर्यादित नसून समाजात सलोख्याचे वातावरण निर्माण करण्याचा एक सशक्त प्रयत्न आहे. या कार्यक्रमाबद्दल बोलताना मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी काही जातीयवादी लोकांवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, काही स्वार्थी लोकांनी हिंदू खतरे में है अशी हाक देऊन स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजून घेतल्या. मात्र सहाशे वर्षे मुस्लिमांनी राज्य केले तरी हिंदू धोक्यात नव्हते आणि आजही नाहीयेत. मराठा आरक्षणाच्या लढ्याला सर्वात आधी पाठिंबा देणारे आमचे मुस्लिम मावळेच होते. या कार्यक्रमामुळे समाजात प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश पसरला. मराठा सेवा संघाच्या या उपक्रमाने सर्वांची मने जिंकली असून ऐक्याचे एक नवे पर्व सुरू झाले आहे.
आज सोलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये जश्न ईद मिलादुन्नबीच्या औचित्याने रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांचं मी मराठा सेवा संघाच्या वतीनं स्वागत करतो आहे. या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या जे लहान मुलं आहेत, त्याचबरोबर जे सहभागी होणारे सर्व जे भक्त आहेत, यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं खाऊ वाटप ठेवलेलं आहे. अनेक वर्षापासून आपण पाहतो की इवन शिवजन्मापूर्वीच्या काळापासून मराठा आणि मुस्लिम हे एकत्र होते. सोला महाराष्ट्र देशामध्ये सहाशे वर्ष मुस्लिम राज्यकर्ते होते, तरी पण हिंदू खतरेमध्ये नव्हतं. पण अलीकडच्या काळामध्ये काही राजकीय पार्टीने आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी हिंदू खतरे में आहे हा नारा देऊन मुस्लिम आणि हिंदूमध्ये भेदभाव निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे, पण त्यांना पूर्णपणे यश आलेला नाही आहे. आज मागच्याच आठवड्यामध्ये आपण मुंबई येथे आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे यांनी जो उपोषण केला, या उपोषणाला सर्वात जास्त पाठिंबा आणि सर्वात जास्त एक प्रकारचा सपोर्ट कोणाचा असेल तर ते मुस्लिम बांधवांचं होतं. याचबरोबर अनेक वेळेस आपण आमच्या छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं देखील आपण भाईचाऱ्याचे अनेक एक प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून आज मराठा बांधवांच्या वतीनं आम्ही सर्व बांधव या ठिकाणी एकत्र येऊन या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या मुलांसाठी आपण हा खाऊ वाटप ठेवलेला आहे. आणि आपला भारत देश हा एकता आणि अखंडतेनं अबाधित राहावा आणि कुठल्याही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये. आपण सारे हाडामासाची आणि रक्ताची माणसं आहोत, हा संदेश मराठा सेवा संघाच्या वतीनं आपण अनेक वर्ष झालं देत आहोत. त्याचाच प्रत्यय म्हणून आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
रहमतुल्लाहि वबरकातुहू. बड़े खुशी की बात है, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश के दिन के मौके पर आज सोलापुर शहर के अंदर बड़े जोश और खरोश में जो जुलूस निकला है, हम सभी देशवासियों को, हर समाज के लोगों को आज के दिन की मुबारकबाद देते हैं. उसी के साथ साथ आज एक इंसानियत का जो रोल है, हमारे जो मराठा भाई आज जो जुलूस के अंदर जो बच्चे जा रहे हैं उनके लिए खाऊ वाटप का जो इंतज़ाम किया है, तो एक सोलापुर शहर के अंदर एक भाईचारा जो बढ़ाने का जो काम चल रहा है, ये अल्लाह का बहुत बड़ा एहसान है. हर जाति धर्म के लोगों से एक हमारी वही अपेक्षा है, उम्मीद है, हम सब एक है, हमारा मकसद है. आज जो मराठा भाइयों ने बीजापुर बेस पर आकर मुस्लिम समाज की जो जुलूस की जो रैली निकली है, जुलूस निकला है, उसके अंदर बच्चों को जो खाऊ वाटप का जो उन्होंने इंतज़ाम किया है, मैं सभी मराठा भाइयों का, मराठा सेवा संघ व छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड और तमाम मुस्लिम भाइयों की जानिब से उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. हम सब एक है. नारा तकबीर.
नारा रिसालत, दीन इस्लाम, आज हमारे नबी नबी का दामन हक ला इलाहा नूर मोहम्मद.
मराठा सेवा संघाकडनं हे जे खाऊ वाटपाचा कार्यक्रम आमच्या मुस्लिम बांधवासाठी अ, वाटप होत आहे, तरी आमच्या समाजाला, मराठा समाजाला वारंवार मुस्लिम समाज हा सारखा भावासारखा आमच्या पाठीशी उभा असतो. कुठे पण, कधी पण, अर्ध्या रात्री जरी हाक मारलं तरी आपले आमचे मुस्लिम बांधव सर्व आमच्या पाठीमागं तयार असतात. ह्यावेळेस जरांगे पाटलांच्या अ, पाठिंबा ज्यावेळेस अ, द्यायचं म्हणलं तर पहिलं पाऊल मुस्लिम समाजाने टाकलं आणि हे आम्हाला गर्व आहे की मुस्लिम समाज आमच्या पाठीमागं सारखं उभा असतो. त्याबद्दल आम्ही त्यांचे कधी पण ऋणी राहू आणि सर्व मुस्लिम समाज बांधवाला ह्या जयंतीनिमित्त आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.